तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Motivational Adda 24 YouTube चॅनलमध्ये. आणि आपण आज बघणार आहे मित्रांनो अतिमहत्त्वाचे 50 प्रश्न की जे तुम्हाला पोलीस भरती 2025साठी आणि सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असतील. तर चला मित्रांनो, आपण आजचा आपला पहिला प्रश्न बघू. बघा मित्रांनो, तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, बिस्मिल्ला खान हे एक प्रसिद्ध काय होते? तर काय होते मित्रांनो ते? ते होते शेहनाई वादक होते मित्रांनो. पहा प्रश्न क्रमांक 2, भिल्ल ही आदिवासी जमात मुख्य कोठे आढळते? तर कुठे आढळते मित्रांनो? तर ते आढळते मित्रांनो खानदेशात. पहा प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून कोणाला ओळखले जाते? तर कोणाला ओळखले जाते? तर महात्मा फुले यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 4, गोलपिठा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर कोणाचा आहे मित्रांनो तो? नामदेव ढसाळ यांचा गोलपीठ हा काव्यसंग्रह आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 5, अंगारमळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अंगारमळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कोण आहेत मित्रांनो ते? शरद जोशी हे आहेत मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर कोणत्या दोन शहरांना जोडतो मित्रांनो तो? एक कराड आणि एक चिपळूण या दोन शहरांना जोडतो कुंभार्ली घाट. प्रश्न क्रमांक 7, पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? तर कोणी सुरू केले मित्रांनो ते? महर्षी कर्वे यांनी सुरू केलेले आहे. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्राचा उत्तर सीमेवर कोणता डोंगर आहे? तर कोणता डोंगर आहे मित्रांनो तो? सातपुडा पर्वतरांग आहे मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक 9, त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? त्र्यंबकेश्वर हे कोणती नदी उगम पावते? तर कोणती? गोदावरी नदी मित्रांनो. गोदावरी नदी महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 10, रॉजर फेडरर हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? रॉजर फेडरर हा जो खेळाडू आहे मित्रांनो तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? तर कोणता आहे मित्रांनो तो? शेकरू. प्रश्न क्रमांक 12, भारतातील सर्वात ताजे पाणी असलेले सरोवर कोणते? तर कोणते मित्रांनो? ते लोकटक सरोवर. आणि कोणत्या राज्यात येते? तर ते हे मणिपूर राज्यात मित्रांनो. बघा समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? ते नागपूर जिल्ह्यात आहे मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक 14, रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहे? तर कोण आहे मित्रांनो? ते V. स. पांगे हे आहेत मित्रांनो. बघा समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? तर कोणत्या नदीवर आहे मित्रांनो? ते भोगावती नदीवर आहे. बघा प्रश्न क्रमांक 16, महिलांवर हिंसाचार निर्मूलन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? महिलांवरील हिंसाचार निर्मूलन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो मित्रांनो? तर त्याचं उत्तर आहे 25 नोव्हेंबर. बघा प्रश्न क्रमांक 17, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण होते? नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण होते? तर कोण होते मित्रांनो? ते विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच वि वा शिरवाडकर, त्यांनाच आपण कुसुमाग्रज या नावाने ओळखतो मित्रांनो. प्रश्न क्रमांक 18, जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? तो रायगड. बघा प्रश्न क्रमांक 20, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? ते सांगली जिल्ह्यात आहे. बघा प्रश्न क्रमांक 20, लोअर पेनगंगा धरण महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याचे सहकार्य आहे? तर कोणत्या राज्याचे सहकार्य आहे मित्रांनो? तर ते तेलंगणा. बघा प्रश्न क्रमांक 22, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्रात देशात कितव्या क्रमांकावर आहे? लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्र देशात कितव्या क्रमांकावर आहे? तर कितव्या क्रमांकावर आहे मित्रांनो? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्राला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लागलेला आहे? तर किती मित्रांनो? 720 किलोमीटरचा. बघा प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? तर कोणती आहे मित्रांनो? ती गोदावरी आहे. प्रश्न क्रमांक 24, अमरावती विभागात न येणारा जिल्हा कोणता? तर मित्रांनो हा प्रश्न चुकीचा आहे मित्रांनो. या अमरावती विभागात 5 जिल्हे येतात मित्रांनो. 5 जिल्ह्यापैकी पहिला जिल्हा बुलढाणा, नंतर अमरावती, नंतर यवतमाळ, नंतर वाशिम आणि नंतर अकोला असे 5 जिल्हे येतात मित्रांनो अमरावती विभागामध्ये. बघा मित्रांनो समोरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, राष्ट्रसंत ही पदवी कोणाशी संबंधित आहे? तर कोणाशी संबंधित आहे मित्रांनो? तुकडोजी महाराज यांच्याशी संबंधित आहे. बघा प्रश्न क्रमांक 26, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर कोणत्या दिवशी मित्रांनो? 17 सप्टेंबर. बघा प्रश्न क्रमांक 27, महाराष्ट्राची भूसीमा किती राज्यांना संलग्न आहे? तर किती मित्रांनो? 7 राज्यांना लागलेली आहे. प्रश्न क्रमांक 28, मराठीतील पहिले प्रवास वर्णन माझा प्रवास यांचे लेखक कोण आहे? विष्णुशास्त्री गोडसे भट हे होते मित्रांनो लेखक त्या पुस्तकाचे. चंद्रकांत मांढरे कला साहित्य संग्रहालय कुठे आहे मित्रांनो? तर कोल्हापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 30 आहे मित्रांनो तुमच्याकडं, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो? ते नाशिक या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 31, पाक्षिक हे जर किती दिवसांना प्रकाशित होते? तर किती दिवसांनी मित्रांनो? 15 दिवसांनी. बघा प्रश्न क्रमांक 32 आहे तुमच्याकडं, कोणाच्या पिल्लास बछडा म्हणतात? कोणाच्या पिल्लास बछडा म्हणतात मित्रांनो? तर वाघाच्या पिल्लास काय म्हणतात? बछडा म्हणतात. प्रश्न क्रमांक 33, कोल्हापूर जिल्ह्यातील कोणता किल्ला आहे? तर कोणता आहे कोल्हापूर जिल्ह्यात? विशालगड हा किल्ला आहे मित्रांनो. बघा प्रश्न क्रमांक 34, पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम कुठे होतो? तर कुठे होतो मित्रांनो? नृसिंहवाडी. प्रश्न क्रमांक 35, कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध धबधबा कोणता? कोणता आहे मित्रांनो? राऊतवाडी धबधबा. प्रश्न क्रमांक 36, कोल्हापूर जिल्ह्यातील खेळाडू कोण? तर कोण आहे मित्रांनो ते? राही सरनोबत. प्रश्न क्रमांक 34, डार्क स्काय पार्क म्हणून ज्या व्याघ्र प्रकल्पाची घोषणा झाली आहे तो कोणता आहे? तर कोणता आहे मित्रांनो? तो पेंच व्याघ्र प्रकल्प. प्रश्न क्रमांक 38, तिरोडा येथील अदानी पॉवर प्लॅन्टची क्षमता किती आहे? तर किती आहे मित्रांनो? 3300 मेगावॅट. बघा प्रश्न क्रमांक 39, अंबुबाची मेळा हा कोणत्या राज्यात साजरा केला जातो सण? तर आसाम या राज्यात साजरा केला जातो मित्रांनो. प्रश्न क्रमांक 40, महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कुठे आहे? तर कुठे आहे मित्रांनो ते? पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 41, खालीलपैकी 7 बेटांचे शहर कोणते? तर कोणते आहे मित्रांनो ते? मुंबई आहे. प्रश्न क्रमांक 42, 52 दरवाजांचे शहर कोणास म्हणतात? तर कोणास म्हणतात मित्रांनो? छत्रपती संभाजीनगर.
बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 43, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? हे पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 44, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव म्हणून 1 मे 2017पासून कोणते गाव निर्माण करण्यात आलेले आहे? कोणते मित्रांनो? ते भिल्लार हे गाव घोषित करण्यात आलेले आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 45, महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या 8 स्थानांपैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? पुणे जिल्ह्यात 5 स्थानके आहे. प्रश्न क्रमांक 46 आहे मित्रांनो तुमच्याकडं, महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? तर कोणता आहे मित्रांनो? तो गडचिरोली हा जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक 47, शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड जिल्हा, पन्हाळगड हा जो किल्ला आहे मित्रांनो तो कोणत्या जिल्ह्यात येतो? तर कोणत्या जिल्ह्यात येतो मित्रांनो? तो कोल्हापूर जिल्ह्यात येतो. प्रश्न क्रमांक 48, तुळजापूर हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? ते धाराशिव, उस्मानाबाद. जुना प्रश्न क्रमांक 49, चादरीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर कोणते मित्रांनो? ते सोलापूर. आजचा आपला 50वा प्रश्न मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षलविरोधी अभियान पथकाचे नाव काय? तर काय मित्रांनो? ते C60. आजचा तुमचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 51, फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कोठे आहे? तर मित्रांनो तुम्ही या प्रश्नाचं उत्तर मला कॉमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.